जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व इतर मित्रांनाही शेअर करा. मतदारसंघात विकास करताना मताचं आणि गटाटटाचं राजकारण कधीच केलं नाही. सर्वसामान्य जनतेचा विकास महत्त्वाचा मानून आम्ही राजकीय वाटचाल करत आहे. जनतेच्या विश्वासात पात्र राहूनच राजकारण करत आहे. माझ्या राजकीय वाटचालीत शिरगाव गावाची खूप मोलाची साथ लाभली आहे. शिरगावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असून गावात विकास कामाचा डोंगर उभा करू. नेहमीच गावाला झुकते माप दिले आहे. 5 वर्षात गावात कोणती कामे झालीत याचा जनतेने विचार करावा, असे प्रतिपादन आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी केले. शिरगाव तालुका शाहुवाडी येथे आयोजित शिरगाव नवनिर्माण संघटनेच्या प्रथम दिनदर्शिका लोकार्पण सोहळ्यात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील, विश्वाचे माजी संचालक मारुती पाटील, सोसायटीचे चेअरमन तुकाराम पाटील, पतसंस्था चेअरमन आनंदा पाटील, मधुकर पाटील, रामचंद्र सातपुते, दादू यादव, युवा नेते अनिल गिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रथम दिनदर्शिकेचे प्रकाशन आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक व स्वागत संघटनेचे खजिनदार प्रकाश निरटे यांनी केले.
डिजिटल बोर्ड लागतात किंवा व्हॉट्सअप तुमच्या त्या फेसबुक ते प्रचार होतो, पण काही कालांतरानं महिना 2 महिन्यामध्ये त्या ठिकाणी थोडीशी वांदे होतात. आणि एकदा संघटना तयार करत असताना ते आपण कुठल्या हेतूने ती स्थापन करतोय तो हेतू अतिशय महत्वाचा असतो. आणि ज्या ज्या लोकांचा हेतू स्पष्ट असतो, तुमच्यासारखा स्वच्छ असतो आणि त्यामध्ये काहीतरी निर्धार असतो किंवा तशाच प्रकारच्या संघटना या समाजात टिकतात. त्याचं या ठिकाणी मृत्यू उदाहरण म्हणजे तुमची ही शिरगावची नवनिर्माण संघटना.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील म्हणाले, शाहुवाडी तालुक्याची अस्मिता राखण्यासाठी जनतेने आबाच्या पाठीशी ठाम राहावे. जनतेने खोट्या आश्वासनावर विश्वास न ठेवता प्रत्यक्ष केलेल्या कामावर विश्वास ठेवून यापुढील आमदार निवडावा. शिरगाव नेहमीच सरुडकर गटाच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याने आबाचा ओढाही शिरगावकडे आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तसेच आबांच्या माध्यमातून तालुक्यातील विविध कामे मार्गी लावली आहेत. विश्वास कारखान्याचे माजी संचालक मारुती पाटील, संघटनेचे अध्यक्ष विलास पाटील, गणेश पाटील आदींनी यावेळी मनोगत व्यक्त केले. दरम्यान संघटनेच्या वतीने रांगोळी स्पर्धा व हळदीकुंकू कार्यक्रम घेण्यात आला. रांगोळी स्पर्धेत लहान गटात अनुक्रमे कुमारी तनुजा प्रकाश काटके, अमृता संजय पाटील, मोठा गट अनुक्रमे सोनाली चंद्रकांत जाधव, पूजा सदाशिव पाटील, तेजश्री संजय पाटील, जयश्री केशव पाटील यांनी क्रमांक पटकावले. पंच म्हणून सुभाष पाटील, तानाजी सावंत यांनी काम पाहिले. आमदार सत्यजित पाटील, हंबीरराव पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी संघटनेचे मारुती बसरे, युवा संघटनेचे अध्यक्ष निलेश पाटील, उपाध्यक्ष राजू पाटील, महादेव सावंत, संजय सावंत, बाळू पाटील, अरुण पाटील, साधू निरटे, महादेव पाटील, तानाजी यादव, शिवाजी यादव, संजय यादव आदीसह संघटनेचे कार्यकर्ते, शिरगाव पावडाईवाडी नवीन वसाहत ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी शाहूवाडीहून सुभाष पाटील.